सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक स्वामी भक्ताचा अनुभव सांगणार आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपण प्रत्येकजण म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचे असे छोटे मोठे अनुभवही नक्कीच येत असतात. तर आजचा अनुभव अशा एका व्यक्तीचा आहे की जी माझ्या जवळची व्यक्ती आहे आणि तिनं मला एकदा तो शेअर केलेला. तर माझ्याही मनात असा विचार आला की तुमच्यासोबत मी तो अनुभव शेअर करावा, कारण आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे नेहमीच येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये सुखदुःख हे प्रत्येकालाच असतात, पण ह्या सुखदुःखामध्ये सुद्धा आपण जेव्हा स्वामींची भक्ती करतो, स्वामींची सेवा करतो, तेव्हा स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला हा स्वामींचा अनुभव म्हणजे स्वामी सेवेचा अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव अशाच एका व्यक्तीचा आहे की जी व्यक्ती स्वामींच्या सेवेत नव्हती. त्यावेळेला त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम होते, खूप अशी संकटे होती, खूप असे त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम, संकटे. आज एक संकट संपलं तर उद्या दुसरं संकट उभं राहत होतं. त्या व्यक्तीला पूर्ण जग हे शून्य झाल्यासारखं जाणवत होतं. ती व्यक्ती पूर्ण आतून खचून गेली होती. त्यावेळेला त्या व्यक्तीला काही करावे हे सुचत नव्हतं. त्यावेळेला ती स्वामी भक्त, तिनं स्वामींविषयी माहिती समजून घेतली, स्वामी सेवेविषयी तिनं जाणून घेतलं आणि तिनंही ठरवलं की मलाही स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा करायची. ती ज्या दिवशी स्वामींच्या सेवेत आली, ज्या दिवशी ती स्वामींची सेवा करू लागली, स्वामींची भक्ती करू लागली, तिला जसा वेळ मिळेल तसं तिनं स्वामींची सेवा केली, स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींचे जप केले, स्वामींची पारायण केले आणि स्वामी सेवेवर अखंड विश्वास ठेवला. त्या दिवसापासून त्या स्वामी भक्ताच्या आयुष्यामध्ये खूप असे बदल घडत गेले. त्या व्यक्तीला जेव्हा आधी तिचं जग शून्य झाल्यासारखं वाटत होतं, ती जेव्हा स्वामींच्या सेवेत आली त्यावेळेला तिच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली. तिच्या आयुष्यामध्ये हळूहळू बदल होत गेले आणि ते बदल तिला जाणवू लागले. ती जेव्हा पण तिनं स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये आणून त्या फोटोची प्राणप्रतिष्ठापना केली होती, त्या फोटोकडं जेव्हा पण ती बघायची तेव्हा तिला असं वाटायचं की ते स्वामी तिला सांगत आहेत की भिवू नकोस, मी प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत तुझ्यासोबत आहे. हे तिला त्या फोटोकडं बघितलं की सारखं जाणवायचं आणि ते स्वामी महाराज तिच्याशी बोलत आहेत असं त्या व्यक्तीला वारंवार जाणवत होतं. आणि तिनं हे प्रत्येक वेळेला प्रत्येकांना सांगितलेलं होतं सुद्धा. पण ज्या वेळेला ती जेव्हा स्वामी सेवेमध्ये नव्हती बघा, त्यावेळेला तिला जॉब नव्हता का तिला नोकरी नव्हती का कोणतं उत्पन्नाचं साधन नव्हतं. जे पण होतं ते तिचं पैसे यायचे पण ते छोट्या मोठ्या कारणावरून संपून जायचे. पण जेव्हा ती स्वामींच्या सेवेत आली, स्वामींची भक्ती केली, त्यावेळेला तिला तिच्या मनासारखी नोकरीसुद्धा मिळाली बघा. आणि ती अजूनसुद्धा म्हणते की हे सर्व जे शक्य झालं माझ्या आयुष्यात, जे पण बदल घडत गेले ते फक्त आणि फक्त ह्या स्वामींमुळं म्हणजे स्वामी सेवेमुळे बदल घडत गेलं.
तिला मनासारखी नोकरीसुद्धा मिळाली आणि आज ती त्या नोकरीतून चांगलं उत्पन्न मिळवत आहे. आणि तिच्या मनात नामस्मरण होतं, स्वामींचा जप होता. जसं मला शक्य होईल तसं मी स्वामींची सेवा करत गेलो. जसं मला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य होईल, स्वामी चरित्राचं वाचन करणं शक्य होईल ते मी वाचत गेलो. आणि मला जेव्हा पण शक्य होईल तेव्हा मी स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन स्वामींचं दर्शन हे न चुकता घेत राहिलो आणि फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण मी कायम करत होतो. आणि जेव्हा स्वामींनासुद्धा वाटलं की मला एखादी नोकरी द्यावी, यासाठीच मी स्वामी सेवेत आल्या आल्या मला नोकरी चांगली मिळाली, चांगल्या उत्पन्नाच्या पगाराची नोकरी मला ही फक्त स्वामींमुळे शक्य झालेली आहे. कारण स्वामींची सेवा जो पण भक्त अगदी मनापासून श्रद्धेनं करतो, स्वामी त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्यासाठी ज्या गोष्टी योग्य असतात ना त्या त्याला वेळ आल्यानंतर नक्कीच देतात. त्यामुळे स्वामी सेवेत असल्यावर आपण स्वामींची सेवा ही निस्वार्थपणे करावी की मला कोणतीही गोष्ट पाहिजे आणि त्याच्यासाठी मी सेवा करत आहोत असं म्हणून कधीही स्वामींची सेवा करायची नाही. त्या स्वामी भक्तानं त्याचा अनुभव माझ्यासोबत शेअर केला आणि त्यांनी त्यातून हेही सांगितलं की मी कधीही स्वामींना म्हटलं नाही की स्वामी मला अशी नोकरी मिळू दे, फक्त मी स्वामींना एवढंच म्हणायचं की माझं जे आयुष्य शून्य झाले ह्याच्यातून मला तुम्ही नवीन दिशा मिळू दे माझ्या आयुष्याला, मी तुमच्यावर मनापासून श्रद्धा भक्ती ठेवणार आणि तुमचं नामस्मरण मला जसं शक्य होईल तशी मी तुमची सेवा करत राहणार आणि तुमच्या सेवेत मी आज आलेलो आहे. माझ्या आयुष्यात जे पण प्रॉब्लेम, जे पण अडचणी असतील ते तुम्ही नक्कीच दूर करशील. हा स्वामींवर त्या स्वामी भक्ताने विश्वास ठेवला आणि तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जी गोष्ट हवी होती ती गोष्ट स्वामीने त्याला नक्कीच दिली. मी सेवेवरचा स्वामींवरचा विश्वास हा घट्ट होत गेला आणि तिनं मनापासून स्वामींची भक्ती केली, त्यामुळे तिला हे तिचे अनुभव आयुष्यामध्ये आले. बघा, जेव्हा ती स्वामी सेवेमध्ये नव्हती तेव्हा तिच्या आयुष्यामध्ये किती समस्या, किती अडचणी होत्या हे तिनं सांगितलं. पण जेव्हा ती स्वामी सेवेमध्ये आली तेव्हा बघा तिच्या आयुष्याला हळूहळू नवी दिशा मिळाली. तिच्या आयुष्यामध्ये खूप असे बदल घडत गेले, तिला मनासारखी नोकरीसुद्धा मिळाली आणि ती आजही बोलते की मी आज ह्या स्वामी सेवेमध्ये आले, पण मी आज जे पण आहे किंवा मी जे पण आत्ता करते किंवा जे पण मी आज उभी राहिले हे फक्त आणि फक्त स्वामींमुळेच झालेलं शक्य आहे. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला बघा आपल्या आयुष्यात खूप अशा अनुभव येत असतात. आपण जेव्हा स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्यावर जेव्हा एखादी समस्या येते, संकट येते, त्यावेळेला आपण किती जरी खचून गेलो किंवा आपलं आयुष्य शून्य जरी झालं तरीसुद्धा आपण स्वामींवर अखंड विश्वास ठेवायचा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. बघा, आपल्याला त्या संकटातून, त्या समस्येतून बाहेर काढण्यासाठी स्वामी महाराज हे नक्कीच एका व्यक्तीला तरी नक्कीच पाठवतात आणि तोच असतो आपल्या स्वामी सेवेचा अनुभव. पण आपल्या ते लक्षात येत नाही की स्वामीने आपल्यासाठी कोणती तरी व्यक्ती पाठवल्या आणि त्यातून आपण बाहेर पडत असतो. तर आज बघा, आज ह्या व्यक्तीनं तिचे जो अनुभव होता, जो तिला आलेला होता तिच्या आयुष्यामध्ये, ती स्वामींच्या सेवेत आल्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये किती बदल घडत गेले बघा. तसंच आपण सुद्धा एक स्वामी भक्त आहोत आणि आपण स्वामींची सेवा करतो, मनापासून करतो आणि आपल्यासुद्धा स्वामी भक्तांना असे अनुभव नक्कीच आलेले असतात बघा.
तर त्या स्वामी भक्ताला जे त्याच्या आयुष्यामध्ये स्वामीने अनुभव दिला हे कशामुळे शक्य झालं, तर त्या स्वामी भक्तानं अगदी निस्वार्थपणे स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा केली, स्वामींचं नामस्मरण केलं आणि स्वामींनी त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जी गोष्ट महत्त्वाची होती ती गोष्ट स्वामींनी त्याला नक्कीच दिली. यासाठी ह्या अनुभवावरून तुम्हाला एकच सांगते की तुम्ही स्वामींची जेव्हा पण सेवा करता, भक्ती करता तेव्हा स्वामींकडे काही मागू नका, कारण स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला साठी जे योग्य असतं तेच त्याला देत असतात. त्यासाठी तुम्ही फक्त स्वामींवर अखंड विश्वास ठेवा. तुम्हाला सुद्धा जर स्वामी सेवेचा असे अनुभव आले असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर असे नवीन नवीन अनुभव जर ऐकायला किंवा पाहायला जर आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्यासाठी मी असंच एक सुंदर एका स्वामी भक्ताचा अनुभव नक्कीच घेऊन येईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.